आपल्या जीवनामध्ये उतरून दाखवणाऱ्याला आपण बुद्धपुरुष म्हणतो. त्या बुद्धपुरुषाला माझं अभिवादन आहे. या मंचकावर उपस्थित असणाऱ्या इथले जे आमच्या ताई ज्येष्ठ साहित्यिक आहेत, हिंदी विषय त्यांचा आहे, त्यामुळे त्यांनी जी समीक्षा ठेवलेली आहे ती उत्तम अशी समीक्षा पुस्तकाची, तुमच्या पाली प्रज्ञा कवितेची अगदी. पण वेळ कमी पडतो आहे सगळ्यांनाच. मी तर म्हटलं मला भेटते की नाही वेळ, यावं लागतं काय वापस, अशी परिस्थिती होती. पण भेटले आहे पंधरा वीस मिनिट, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही. अध्यक्षाचं काम सोपं झालं, कारण बऱ्याचशा विषयाला न्याय या वक्त्यांनी दिलेला आहे. ताई आमच्या ज्या आहेत त्या ताकबोरे मॅडम, त्यांचा माझा जुना परिचय आहे, अत्यंत ज्येष्ठ अशा साहित्यिक आहेत त्या. आमच्या सविता मॅडम ज्या आहेत त्या बौद्ध साहित्याच्या पंडित आहेत, विदुषी आहेत, पाली साहित्याच्या विदुषी त्यांना म्हटलं पाहिजे आपण. तिकडच्याच विदुषी होतात संस्कृतच्या, आणि आपल्या पालीच्या विदुषी कधी होणार? आपण त्यांचा विदुषी म्हणून उल्लेख करायला पाहिजे. या विचारवंत आहेत आणि धम्माच्या क्षेत्रातल्या तज्ज्ञ व्यक्ती आहेत. त्यांचं अत्यंत सुंदर असं विषयाला अनुसरून भाष्य झालेलं आहे. आमच्या दुसऱ्या ताई इंदुताई आहेत, त्यांची अत्यंत मोलाचा अशा विषयावरती, महत्त्वाच्या विषयावरती बावीस प्रतिज्ञेवरती आपलं संशोधन पूर्ण केलेलं आहे आणि त्यांचा आपण इथे सत्कार केलेला आहे. बावीस प्रतिज्ञा म्हणजे code of conduct of the Buddhist, not only of the Buddhist, it should be it should become the code of the all Indians, I will say. Brahma Vishnu Mahesh यांना धुतकारण्याचं, राम आणि कृष्णाला फेकून द्यायचं काम बहुजनवाद्यांनी पहिले केलं पाहिजे. बहुजन करत नाहीत, त्याला चिकटून राहतात आणि त्यामुळे क्रांती होत नाही. क्रांती का घडत नाही? त्याला दोषी जर कोण असेल तर ते बहुजन आहेत. बहुजन हा धर्मतत्वाला अजूनही चिकटून चालतो आणि म्हणून इथे प्रबोधनाची मोकाले साहेबांनी जी गरज भासवलेली आहे ते प्रबोधन होणं फार अत्यंत आवश्यक आहे. म्हणून हा सुंदर विषय घेऊन त्यांनी आपला प्रबंध सादर केला आणि पी एच डी झाले आचार्य. त्यांचं मॅडमचं अभिनंदन करतो की एवढ्या महत्त्वपूर्ण अशा जीवनाशी निगडीत विषयाला तुम्ही हात घातला. हा ते आमचे मोकाले साहेब ॲडव्होकेट, त्यांनी सुद्धा सुंदर असं भाष्य केलं. विषय का वेळ कमी पडली त्यांना सुद्धा अत्यंत त्यांच्या वाणीमध्ये ताकद वाटली मला आणि फ्लो जो आहे तो फ्लो पण अत्यंत चांगला वाटला. प्रबोधनाच्या चळवळीला तुम्ही गतिमान करू शकता. तरुण आहे म्हटलं तुम्ही, पण आम्हाला म्हाताऱ्याला जरा वाईट वाटलं. विचार आहे कृती नाही म्हणता तुम्ही, ते जरा काही पटलं नाही आम्हाला. तरुणांची सांगड म्हाताऱ्याबरोबर केलीच तरच गाडा पुढे जातो. प्रसेनजित राजाला सोळा स्वप्ने पडले होते, त्यातलं एक स्वप्न होतं की नए नए बैल धुरी को, नए नए गोरे गोरे असतात ना, समजते नहीं, वो धुरी को जोते और हुआ क्या कि वो उल्टे घूम गए और जो गाड़ा है वो विरुद्ध दिशा से चले गए. ऐसा क्यों हुआ भगवान? ऐसा भी मैंने एक सपना देखा. तब बुद्ध ने उसका कारण बताया, प्रशासन में और सभी देश की व्यवस्था में पूरे युवकों को भरा दिया जाए और बुजुर्गों को नकारा दिया जाए तो ये हालत आ सकती है.
धुरी तरुण नाही चालवू शकत नुसते, तर तरुणाबरोबर प्रशासनामध्ये अनुभवी रामटेके साहेबासारखे जर असतील तर बँकेचं काम चांगलं चालू शकते, नाही तर नवीन पोट्याले काही पहिले पहिले काही समजत नाही, ते बँक डुबवल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून दोघांची सर्व्हिसड पाहिजे आहे आणि म्हणून दोघांची तिथे आवश्यक असणं आवश्यक आहे, प्रशासनात असो की काय. आता तरुणांची भरती बंदच केलेली आहे, म्हातारे रिटायर झाले आणि तरुणांची भरती बंद झालेली आहे, सगळं रान मोकळं आहे. आणि बीजेपीला तेच हवं आहे. आम्हालाही वर्गीकरण लावून, क्रिमिनल लावून आम्हालाही बाद या व्यवस्थेनं करून टाकलेलं आहे. त्यामुळे आता पूर्ण कुराण त्यांच्यासाठी मोकळं झालेलं आहे. कुणीकडे जाऊन कसंही चरत बसा, सत्ता त्यांची आहे, सेंटरमध्ये आहे, महाराष्ट्रातही आता आहे. त्यामुळे आपण नुसते परिसंवाद घेणार आहोत, प्रतिक्रिया देत राहू. एक दोन जण आणखी गोळीबारात मरतील, पुन्हा दोन चार वर्षांना आपण सगळं विसरून जाऊ, पुन्हा आणखी याच विषयावरती दुसरा एक परिसंवाद होईल. म्हणजे आंबेडकरी समाज नुसता परिसंवाद घेणारा समाज आहे की काय असं वाटायला लागलेलं आहे. अरे मित्रांनो, नुसते प्रतिक्रियावादी बनू नका. आज क्रांतींचे स्फुल्लिंग तुम्ही होऊन रस्त्यावरती उतरण्याची गरज आहे आणि या व्यवस्थेला धडा शिकवण्यासाठी तरुणांनी आणि सगळ्यांनी विचारवंतांनी पुढे येण्याची काळाची गरज आहे. ते आमचे भीमरावजी आदरणीय मित्र, परममित्र धनवीर यांनी मला इथं पाचारण केलं. ते उत्तम साहित्यिक आहेत, उच्च कोटीचे कवी आहेत ते सुद्धा, त्यांची प्रतिभा पण दांडगी अशी आहे. आणि आमच्या कवयित्री, एवढं कठीण कशाला लिहिता मॅडम, खूप कठीण, गाडगे महाराज सारखं लिहा. गाडगे महाराज किती सोप्या भाषेत लोकांच्या अंतकरणाचा ठाव घेत होते. नामदेव ढसाळाचा गोलपिटा विजय तेंडुलकरनं प्रस्तावना लिहिली आहे, त्या विजय तेंडुलकरला समजला नव्हता. विजय तेंडुलकर स्वतः नामदेव ढसाळाजवळ बसून त्यांच्या कवितातल्या सगळ्या शब्दांचे अर्थ त्यांना समजून घेतले, त्याच्यानंतर त्यांनी प्रस्तावना लिहिली. मला वाटते मॅडमनं प्रस्तावना लिहायच्या अगोदर मॅडमजवळ बसायला पाहिजे होतं. आणि त्यांच्या